तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. आता का क्षितिजला घेऊन जायचं आपल्याला गावामध्ये, शाळेत जाणार ते. आणि आज सुचिता येणार आहे, त्याला यायला जरा वेळ होईल, टाईम जाईल त्याला. तर बघू आता काय होतंय कसं काय, त्याला सोडवून येऊ. माझा एक ड्रेस टाकला आहे शिवायला, ते ड्रेस बी घेऊन यायचं आहे. लय दिवस झाला हारेची गाठ घेतली नाही, आज बघू हारेची गाठ पडते का आज गावात गाले गेल्यावर. मग
काय नाही.
भाजी निवडते का?
हम्म, शेंग गवारीची.
गवार असली
बघ की कसली आणली मोठी मोठी.
हम्म.
कसली आणली की तर आहे का माहीत तुम्हाला?
गवार आणली.
का हो?
गवारच मिळत नाही दुसरी तर.
हायब्रिड गवार आहे
तिचा आपल्या गवारीवर रोग पडलाय र, कुणाच्याच गवारी आल्या नाही त्या.
त्याच्यामुळं महाग असेल बाबा हे बी.
हे बी महाग आहे.
अरे, आपली देशी गवार
गवारीची शेंग आणा म्हणलं.
हां
पन्नास ते साठ रुपये पाव किलो आहे.
बर.
ती बी येत नाही बाजारात.
अरे गवारीवर रोगच पडलाय सगळा, येतच नाही.
हम्म त्याने पण या आईने टमाटे कुठं लावले, कसे टमाटे लागले याला?
आता मी लावली होती की मळ्यात. आता ती मनाने चालतं. त्याला उपट बसले, टमाटे लागली ती त्याला.
त्या तिकडं लावले. बर, आज येणार आहे बाई.
यायची काय महालक्ष्मीला?
हां
कोण बाई होय?
हम्म
हा, का म्हणजे कशी एकटीच का?
बर,
एसटीनं चार पाच पुरे आहे त्या.
आहे त्या का
हम्म
हा, मग आहे. तिला आणा जावं लागेल की.
हा नाही जातो की मी.
वाडीला?
हम्म
बर बर.
का बापा?
बघतच आहे का नको?
होय,
बघतला ओळखलं की राव आज बघतलं ओळखलं.
हरीच ओळखलं का नाही? हा मग आज ओळखलं आपा. कस काय आज काय आवाजावर ओळखलं काय?
हा, त्या आवाजावर ओळखलं.
मग इर इरवी आवाज नसतो काय माझा?
हा,
इरवी आवाज नसतो.
नेमका तुझा आवाज ओळखू आला.
ब्रेन फ्रेश झालं काय की आपा? हा बरं वाटतंय ना?
छान झालं, बरं वाटतंय त्यांना. मग कस काय येणं केलं
म्हणलं लय दिवस झाला हरीची गाठ नाही म्हणलं जरा.
गणपती ते जरा काय.
ए हर्या, ही काल मानलेलं हे बघ, ही अ, गोळ्याचं ही पाकिट,
हा, गोळ्या
कसलं गोळ्या आहे
ते काळ्या गोळ्या येते बघ, आरा झटक्याच्या.
आणायच्या त्यांच्या त्या कशाच्या गोळ्या आहेत ह्या?
लका आपा? झटका येतो का काय तुम्हाला?
मग
हा
मग ते सत्तर रुपयाला पाकिट आहे,
आपल्याला झटका येतोय लका.
ते त्यांना आपलं
एक पाकिट. दोन पाकिट म्हणलं तर एकशे
बीपीचे आहे ते का?
बीपीची एक असेल
चाळीस.
हा हा
आणि अंग दुखाची असते.
ए बघत, अरे काय मळ्यात हाय नाही.
औ तुम्ही येतच नाही आपा मळ्यात आणि काय?
अहो चल मला बसव गाडीवर.
या की मळ्यात. म्हणजे आम्ही गा गाडीवर न्यायचं, माळवं टाळवं तोडायचं, तुम्हाला परत पिशवी भरून जाग्याला आणून द्यायचं.
घरपोच करायचं, घरपोच करायचं मग.
हा तुम्ही यायचं असतं रानाने आमच्या.
हाय का पण
नाही लागा आता काय, आता येईल थोड्या दिवसात.
नसेल पावसा येताना
हम्म
दिला का काय कांद लसूण फेसून
नाही हो आपा, कांदा नाही, लसूण नाही, काय नाही. तुरी आहे त्या बघा, ती बी आता फुलं लागतील थोड्या दिवसात.
तुरी
होय
तुरी
पाय इथं बोल बघ. होय रे.
ते कुठं
यायचं आहे कुठं चाललाय आता?
ए तुझा आई बाप घरी येते काय?
नाही, कुठं जायचं?
हा हो
होय रामा, तुझा बाप नाही घरी लोका
हा कुठं जावं मग त्यासनी म्हातारपणी कुठं लावताय?
<laughs> कुठं नाही आता, निवांत असते ते बी.
<laughs> होय कुठं चाललाय तू आता?
मळ्या फिळ्यात
कुठं नाही जायचं काय देवळाकडे?
चला.
जाऊ चला.
कशा झाला काय
ते हे भेटले होते काल आपले शास्त्रज्ञ, त्यांची मम्मी.
कोण रे?
शास्त्रज्ञ कोण ते कचरे.
हा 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 हा
ते म्हणले तुमचे व्हिडिओ पाहते लई मजा असते तुमच्या दोघांची. हे <laughs> कालचीच गोष्ट आहे.
हा हा
काल तिकडे वस्तीवर गेलतो ना दरवाजाचा बाप घ्यायला, तेव्हा गाठ पडली तिकडे.
ते भक्ताला खोटची नाही काय. हा ए आला का दोस्ताची
हा
हॅलो हॅलो हॅलो.
ताराबळ उठलेला का दिकी हत्याला काय तर.
हा, ओंकार गणेश तरुण मित्र मंडळ या सदस्यांनी आरती करण्यासाठी ताबडतोब
पैसे होय
आरती चालू आहे आता इथं.
गणपती हजर राहायचं आहे.
गणपती बसले लहान
श्री
गणपतीची आरती.
मंडळाचा.
साळसकर, चला ताबडतोब.
हो आणि सुताराचं पोर
होय होय देतो की आपा हरीला पैसे
बुवा
काम ना धाम नाही. तात्या सुतारानं अशी दाय घातली, मारत्यानं बी अशी दाय घातली तर मग
भाऊ सुतार, ताबडतोब यायचं आहे, चला लवकर.
देतो आपा हऱ्याला लाखभर रुपये देऊ का हऱ्याला?
<laughs> दी.
देतो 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 र चल.
<laughs> माग त्याला मला ती संध्याकाळी लगेच <laughs> लाख रुपयातलं वय.
कोण द्यायचं त्यांना शे पाचशे काय होतंय मग? <laughs> हा
तेव्हा त्या लाख लिहिले तर मला आणि शेपाशे देतो काय मला.
हा
<laughs>
यायचं काय मग देवळाकडे?
जाऊ चला.
ही तर म्हणून तर आम्ही तुम्हाला बोलवतोय.
चला आता गणपतीची आरती इथं चालू होईल, म्हणलं आरती करून जाऊ आपला.
हा.
होय राजभाऊ का मग बाबाराव?
हो ठीक आहे भगत साहेब.
गणपती मोठा आहे.
हो आम्ही आज दरवर्षीच असतोय मोठा गणपती.
चालतंय चालतंय.
हा, ही चाळीस वर्षाचा खेळ आहे साहेब ही.
हे काय व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
हा मग
बरं का, ही चाळीस वर्षाचा खेळ आहे.
हितला नाही नाही चाळीस नसतेले.
हो अहो झाली चाळीस. आमचे लग्न येऊन नव्हतं तेव्हापासून लेकरं बसवतोय. तीन रुपयाची खरेदी आहे पहिल्या सुरुवातीला गणपतीची.
बर
मग असं कसं म्हणताय तुम्ही?
चांगला आहे चांगला आहे.
हा मग. ए कोण राहिले आता? बुवा चला.
बोलवा बोलवा सगळ्यासनी बोलवा, आरती करायची इथं.
हा आरतीला बोलावं लागतंय ना. हा आता लांब गेला असं साहेब हे.
एक ही सीडी आणून
अरे हो
हा येत की.
झपट करणं नाही रे, वर चढला असेल ती झपट करणं बोलवून आण.
अरे येतंय की. तर गावाचा गणपती आहे. घरांमध्ये लय बदल झाला, पहिली घरं आताची घरं लय फरक पडला. काय
हा मग लय लय फरक पडतो ना.
काळ बदलला.
समजा दावादी करणं ही समजा वरच लाईटिंग ही.
हा होय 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 होय. बघा सगळ्यांची घरं येते ती घरं तुमची. <laughs>
मोरया मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराशी, कंठे झळके माळ मुक्ता फळाशी.
फिरून द्यायचं त्यांनी, फिरून देत होता
उठवूनच आणि समज सारखा ही पडला पाहिजे ना खाली ते ती आणि शंभर टक्के हो.
समानात ते पाडून द्यायचं. काय भानगड आहे मी बोलायचं काय दाढी धरून इकडे असायचो आम्ही, एवढी दर तेवढी दर
कसं असं बघा.
एकदा काय झालं माहित आहे का, एकदा टिपण घेऊन सागर दबडे आणि मी आलो होतो पेरणी, आमच्या दोघांची सावड होते ना, टिपण का काय आमचं घोटाळा झालता काय सदा.
घोटाळा चालता.
गाडीवर आलो, हऱ्याच्या घरापासून ब्रेक लाव लावता लावता गाडी थोडी पुढे गेली, थोडी पुढे गेली. हऱ्याच्या वडिलाला वाटलं
काय झालं ह्यांना विचारा परत काय झालं असं, ह्यांना माहिती आहे.
हा थोडी पुढे गेली, हऱ्याच्या वडिलांनी आमची टिपण भरून दिलीच नाही, गाडी मोहरीतच काय गेली तुमची, तिकडच जावा आता, हा तिकडच जावा आता, तिकडच जावा,
हो, तिकडे पडेल्या दुकानावर गेल्यावर ती लय अडसळ काम होत, ती लय काम बेकार होत.
इकडे जावा करणं देत नव्हता.
ह दिलंच नाही करून. परत मग आपा आपा अहो तुमच्याकडेच आहे सगळं आपलं, कुठं काय ह्याच्या आधी कुळं तुमच्याकडेच केलाय, सगळं तुमच्याकडेच केलंय, गाडी तर ब्रेक लागला नाही हो म्हणून गाडी जरा पुढे गेली.
नाही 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 गिऱ्हाईकाचा लागणार म्हणतोय मोरे मग डबलच घेतला असं
मोरच मोरच
हा
तुमच्याकडून,
नाही पैसे नाही ते घेतलं, तू दोस्त आहे म्हणून नाही घेतलं.
डबल नाही.
<laughs>
करून दिली परत. नाही नाही ती धंद्यातला वसूल होता होय, पुढं कसं काय
दिले करून.
हा हा
नेणार, त्याच्याकडे नेलेली माझ्याकडे आणायची नाही परत असं.
हा ठीक आहे, आता सांगितलं तीच कसं
असं
दुसऱ्या सुतारकडे नेले की आमच्याकडे आणायचं नसतं, असं असतंय ते.
मोहर सारा गेला मोहर
त्याच्यामुळं त्यांना ती स्वभावच असते त्यांचा पाहिजे.
लय अंगड
स्वभाव लय लय हिडी स्वभाव आपाचा
खरंच तीच पहिलं
लय लयच लयच काम बी
लय.
गिरीश म्हणजे काय
तसं
काम कुळव करायची, पिंड
पहिलं सुतार दोनच,
तसं बी नाही,
करायची, दिंड
हा
कसं त्यांनी जरा इखान तयार केलं आईला बोललं दोन म्हणजे शर्दीचं
कापायची.
नाही नाही
युकान लय भारी तयार कर.
कानावळं सुद्धा काय बी असू
आणि नाही इकान बी चांगलं बनवायचं. पहिलं सुतार दोनच गावात, एक नागा सुतार न
हा
नागा नव्हता, आता आलाय
नागा आता आलेला
हा
पाहून.
पहिलं मग ही एवढंच सुतार
आहे ते की नाही
दत्तू दत्तू नागाचा कोण?
जपतू.
आमच्या महेशचा आजोबा
आजोबा
हा हो.
आणि त्याचं वडील पण होतं, पण थोडं कमी करायचे.
हा
कमी करायचे लय लय लय.
पण आमचं वडील लय सगळं गावच करायचं एक नंबर.
एक नंबर हे नात
पण हऱ्याच वडील तर रानात गेलं तर सगळं वरबाडूनच
हा वर बनवूनच काय बी असू द्या,
काय आता हा
हलघाटच केलं, हलघाट केलं की हलघाटाचा हलघाटाचा एक वर्ष का दोन
<laughs> छकडाच गेलता की,
लय माझी असायची काय
पण कुणाची बोलायची ताकद नाही.
हा
मात्र आमचं लय पाहिजे होतं, शिव्या द्यायचं शेतकऱ्याला.
हा मग
शेतकरी काय राहिलं की शिव्या द्यायची.
आणि काय बोलावं तर परत टिपण भरून मिळायचे नाही.
अजून सुद्धा आमच्या आजीची कानी काढतो
ते होय. पण ती ती काळ चांगला
होय होय
मग नाना काय चाललंय
शुद्ध काळ होता,
शुद्ध काळ होता, चांगला काळ
आयला
चांगला काळ होता. हे तर लोखंडाचा काय खरं नाही, लोखंडाचा ट्रॅक्टर
शिरा हऱ्याच्या बाहेर मला तू
ट्रॅक्टर आला आता बैलाला कोणी विचारतंय.
नाही.
ना सावित्रा बाहेर
बैल ही माणूस रमायचं, बैल चाराय न्यायचा, त्याला आणायचं, पाणी पाजायचं, ही रमायचं होतं रे.
पहिलं माझी बैल तिकडं असायची, इकडं मजा यायची, पण आता नाही काय.
हा हा. आणि आता कसं आहे की ट्रॅक्टर लावला, शेड मध्ये घालायचं इकडं, त्या तकलं कामापुरताच काढला बाहेर.
काम
असं आहे.
असं आहे सगळं.
काय करा आता
पहिलं त्या बैलाला कंपल्सरी काय असू काम नसू वैरण
तवा
रोज पहाटे सोडावं लागायचं ह्या दिवसात चारायला,
टाकणे, पाणी पाट चाराय, पाट चाराय जाणं,
हे
तवा ते
आणि पहाटे सोडलं का ना बैल डरकायची.
आणि पाट बैलांनी चरली म्हणजे सुधारायची
हा
सुधरायची आणि काम बी करायची दिवसभर.
आणि काम मिळभर करायची.
हा
तेव्हा कुळावर हे असायचं आमचं, आमची बी कुळच होती पहिली.
आणि बैल इतकी हुशार होती की तालीला तर बैल लावला तर तालीलाच खाणार, ते धानात खातच नव्हता.
हा
माझ्याकडं
चालल्या चढत
कामाची बैल हुशार असते ती कामाची.
माझ्याकडे होती, माझ्याकडे होती. तर किती मटकी
आणि
झोपलो तरी ते जनावर तिथंच कडे हिंडायचं.
मोठी असू बारकी असू, पण त्यात तोंड काय घालायचं ताकद आहे, तालीला जाण ह्याकडे त्याकडे जाऊन चरणार.
येळभर कटाळा आल्यावर काय करणार, आराम करावा लागेल तिथं बसून, तिथं काय इलाज.
काळ गेला पण करतो का गेलं आठवणी राहते त्या.
लय भारी नाही ते
ही लहानपणाचे आहे खेळ, हे आपल्या पण लहानपणीच
संध्याकाळी संध्याकाळी जरी सुटली तरी दहा वाजेपर्यंत चार आहे.
तर आता गावात आहे मी आणि पप्पू पाटील आहे इथं, आमचं विष्णू भगत आहे इथं. तर म्हणा काय तुम्हाला म्हणायचे, सादरीकरण करायचं ते करा.
कविता म्हणायची का चारोळी
हा काही म्हणा,
काय म्हणायचं?
म्हणायची का शेर म्हणायचा आहे, तुला काय आहे तुझ्या?
तुम्हाला तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणा.
हम तुम्हें अंधेरों में नहीं उजालों में मिलना चाहते हैं.
हा हा
हम तुम्हें अंधेरों में नहीं उजालों में मिलना चाहते हैं. हम तुम्हारी राह में दिया बन के जलना चाहते हैं.
हा
तकदीर चाहे जितना भी परख ले हमें, तकदीर चाहे जितनी भी परख ले हमें, हम हर मोड़ पर तुम्हारे साथ चलना चाहते हैं.
हा
कवी विजय भगत.
वा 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 वा.
असं असतं.
बरं, तुमचं काय सादरीकरण करायचं असलं तर करा. हा
आता झालं, आता बरोबर
काय ना, आपण एक अ, कविता आपल्याला आवडली होती आशुतोष राणा यांची.
हा कुठले? आशुतोष राणा.
हां.
चालतंय चालतंय, म्हणा की.
हे भारत के राम जगो मैं तुम्हें जगाने आया हूँ और सौ धर्मों का धर्म एक बलिदान बताने आया हूँ. हे भारत के राम जगो मैं तुम्हें जगाने आया हूँ और सौ धर्मों का धर्म एक बलिदान बताने आया हूँ. सुनो, हिमालय कैद हुआ है दुश्मन की जंजीरों में और आज बता दो कितना पानी है भारत के वीरों में. खड़ी शत्रु की फौज द्वार पर आज तुम्हें ललकार रही, सोए सिंह जगो भारत के माता तुम्हें पुकार रही. रन की बेरी बज रही, उठो मोह निद्रा त्यागो, पहला शीश चढ़ाने वाले माँ के वीर पुत्र जागो. बलिदानों के वज्रदंड पर देशभक्त की ध्वजा जगे और रन के कंकन पहने हुए राष्ट्रभक्त की भुजा जगे. अग्निपंथ के पंथी जागो, शीश हथेली पर धरकर जागो, रक्त के भक्त लाडले जागो, सिर के सौदागर. खप्पर वाली काली जागे, खप्पर वाली काली जागे, जागे दुर्गा बरबंडा और रक्त बीज का रक्त चाटने वाली जागे चामुंडा. नरमुंडों की माला वाला जगे कपाली कैलासी और रन की चंडी घर घर नाचे, मौत कहे प्यासी प्यासी. रावण का वध स्वयं करूंगा कहने वाला राम जगे, रावण का वध स्वयं करूंगा कहने वाला राम जगे और दुष्ट कौरव शेष ना एक बचेगा कहने वाला श्याम जगे.
वा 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 वा, एक नंबर एक नंबर. तशी कविता लय मोठी आहे बरं का, पण आता एवढं सगळं लय वेळ लागल, पण एक नंबर सादरीकरण केलं दोघांनी बी. तर आपल्या चॅनेलवर तुमच्या दोघांचं पण हार्दिक स्वागत आहे.
लय भारी केलं,
हार्दिक स्वागत, आभारी आहे आम्हाला.
मस्त वाटलं, चांगलं वाटलं, छान.
तु, आम्हाला तुझ्या चॅनलवर संधी दिलेली आहे, आभारी आहे आम्ही तुझे.
भारी पाठांतर आहे त्यांचं.
हो.
गाई बांधले. आज वातावरण एकदम फ्रेश आहे, पाऊस उघडलाय जरा, ढग येते ते आणि निळभोर आकाश त्या ढगातनं दिसतंय. त्या समोर तिकडं मेंढरं चरते ती. मंद वारा वाहतोय. गायींना भुका लागल्या आता. फोन आला कोणाला तरी.
पालकाची भाजी बाई इकडं बारीक आहे ग. आली की लय आली या लावल्यावनी आली. आबाळ आलं इकडं मस्तपैकी. आई आली आणि तात्या लगेच आईला सोडून चाललं माघारी. म्हणलं जाताना थोडी एका वरील टाकली होती. हं.
चल.
ड्रीप हातरली की सूर्य पण केलंय.
हां, ड्रीप हातरून केलंय पण अगं भुईमुग लावला होता ओखी सगळा खारुताईने उकरून उकरून खाल्ला, काहीच ठेवलं नाही.
हा पाखरं खायला. अगो बाई,
लय आवडतं त्याचं.
कसं ग, काय करावं?
हो कसलं भारी आलं.
गवतातलं आल्यावर कुठंतरी एखादाच राहिला की ग.
तसंच झालंय आता, राहू दे.
आता काय करते ग?
काय नाही काय. चल इकडे इकडे चल.
बघू दे की भुईमुगच ठेवला नाही कुठं काय.
<laughs> काय बघू दे आता तुला काय बघायचंय. हो की तर काटे माटा आलाय पण बारीक आहे अजून.
हे काटे माटाचं सगळं हो
हम्म सगळा तीच आहे.
बी आलं म्हणायचं. हा
बी आलं बी काय आता जातंय बेटा.
काटे माट्याचं बी
इकडं दिशी भेंडी आहे, पालक आहे. हे बघ ह्याला बी शेंगा आले त्या, पण मावा आले पडला ह्याच्यावर.
भेंडी तोडायची का बाईला करायला? हा भेंडी घ्यायची का बाईला करायला मोकळी?
मावा पडलाय मावा. हां आता नाही, उद्या करू.
अगं पण ती लांबची आहे, तोडून निबार होईल की.
तोडू की पालक तर तोडू की आधी. चल.
भेंडी तोडून टाकायला बसली असती की पालक करायला.
हो का असं पालक लावायची गरजच पडत नाही आम्हाला. बघ की हो बी आणि पुन्हा अजून खायला ठेवलेलं आहे का नाही त्याचं बी असं पडतंय.
हो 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 रानातच येतोय पहिला बी पडलेला बी बी हम्म
हो
बोकळा
हो का बी सगळं रानात असं बी पडून जातं, लावायची गरजच पडत नाही.
लावायचं नको, जिथं पाहिजे तिथे येत.
हम्म सगळं येते. भेंडी तोडायची काय मग?
मी तर म्हणलं एका बाजूला ठेव तोडून.
धर मस्त अशी भेंडी धर पाठीतच.
हम्म
झाडं बघ केवढी झाली ती, किती मोठी वाटते भेंडी. पण अशी तुटली का?
मग पालक तिकडं आलाय की पालक तिकडं मोठा मोठा.
काय म्हणली? लय आलाय का? तेच म्हणलं की तुला लय आलाय.
हम्म बकळ्याला बकळा लागायला लागला. तिथं बी लावला येईल ना, चांगला आलाय आपल्या तिकडं
चोखीदार. तू काय बघती नुसतं बघती, तोड तरी की अगं पालक तरी तोड.
येईल आता. अगं दिसलीच नाही तिकडं, दिसली मोठी. तोडते मीच तोडते आता भेंडी.
मी भेंडी आणते तोडून. आबाळ इकडं आले, तात्या जायचं म्हणतात राहा म्हटलं तर.
हम्म म्हणजे नसते ना पालकाची भाजी.
कसलं बघ कसलं आबाळ आले.
एवढा नाही लगेच पाऊस यायला लागला.
<laughs>
बाईला भेंडी करायला होईल. मी आणायची ती धावली असती बरं का थोडी.
सुचिता यायची आमची आज.
तू म्हणली हाय माझ्यात, मग आणली नाही.
हाय त्या हाय त्या बस होते त्या आम्हाला.
पोरांना डब्यासाठी लावलं ना तिथे.
हाय ते आमच्याकडं भेंड्या.
मग हाय त्या म्हणूनच आणल्या ना.
असं झालं काय?
आईच्या बी दोन चार झाड आहेत आई पुरती.
आजीने बी लावलं ते बघितलं की तेव्हा.
हम्म पोरांपुरतं आपल्याला होते डब्याला रोज, म्हणून मी आणली थोडं लावलं.
चालतंय, घेऊ आता भाजी काढून.